राजकारणातले मित्र कधी शत्रू होतात आणि शत्रू कधी मित्र, याचं भाकीत कोण करू शकतं? पण महाराष्ट्राच्या राजकारणात हे समीकरण किती पटकन बदलतात याचं ताजं उदाहरण म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत यांची भाजपवरची टीका. शेवटी सत्ताधाऱ्यांमधलं मतभेदाचं नवं पान आहे का? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. राजकारणातील मैत्रीचे चेहरे किती पटकन बदलतात याचं पुन्हा एकदा दर्शन महाराष्ट्राच्या राजकारणात झाले. राज्याचे उद्योगमंत्री आणि एकनाथ शिंदे गटातील आघाडीचे नेते उदय सामंत यांनी थेट भाजपवर निशाणा साधला. हे फक्त विरोधकांवर टीका करण्यापुरतं मर्यादित नाही, तर सत्ताधारी युतीतही गोंधळाची ठिणगी पडली. सामंतांनी अलीकडेच विधानसभा विजयाचं श्रेय थेट त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना दिलं. त्यातून त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अप्रत्यक्षपणे मागे टाकण्याचा प्रयत्न केला असं राजकीय वर्तुळात बोललं जाते. शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री पदाच्या आकांक्षा लपून राहिलेल्या नाहीत आणि त्यातच सामंतांच्या विधानांनी ती आणखी स्पष्ट केली. विशेष म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये विरोधकच नाही तर आता सहकारी देखील त्यांच्या टार्गेटवर असल्याचं चित्र आहे. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या EVM वरील आरोपांनाही सामंतांनी थेट आव्हान दिलं. पण गंमत अशी आहे की काही महिन्यांपूर्वी फडणवीसांचे जिवलग समजले जाणारे किंबहुना भाजपमध्ये जाण्याच्या चर्चेत असलेले उदय सामंत आज फडणवीसांनाच डिवचताना दिसत आहे. मग नेमकं सामंतांच्या विधानामागचं कारण काय? हा फक्त शिंदे गटातील शक्ती प्रदर्शनाचा भाग आहे की येत्या निवडणुकांसाठीची राजकीय शतरंज? हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.